सभापती महोदय, हे Maharashtra विशेष जनसुरक्षा विधेयकाला पाठिंबा देण्यासाठी मी आज आपल्या समोर उभा आहे. मी मनापासून या विधेयकाला पाठिंबा देतो, अभिनंदन करतो सरकारचं. पण माझ्या काही याच्यामध्ये सुधारणाच्या संदर्भामध्ये काही सूचना आहेत.
सगळ्यांची नावं आहेत तुमची, बघून घेते नंतर क्रमाने येईल.
याच्यामध्ये आपण बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या संघटनेने असं आपण लिहिलेलं आहे.
आता बघायला लागेल वन बाय वन होईल. थांबा आता, शांत व्हा.
मंत्री महोदयांनी सांगताना सांगितलं की याच्यामध्ये कुठल्याही एका व्यक्तीने नाही, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की संघटनेचं कृत्य, परंतु या बेकायदेशीर कृत्यामध्ये आपण एखाद्या व्यक्तीने याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे, तेव्हा एखाद्या व्यक्तीवर सुद्धा निश्चित यामध्ये कारवाई होऊ शकते.
सगळ्यांना मिळेल, पण किती वाजता मिळेल ते क्रमाने. असं नाही होईल ना, पण तुम्हालाच देईल असं. ऐका शांतपणे.
दुसरा उल्लेख आहे की जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करतात, जे न्यायदानात किंवा विधीद्वारा स्थापित संस्थांमध्ये किंवा कर्मचारी वर्गांमध्ये हस्तक्षेप करते व ज्याचा हस्तक्षेप करण्याकडे कल आहे. माझी विनंती आहे की आपण कर्मचारी वर्गासाठी याच्या पूर्वी सुद्धा 2014च्या विधिमंडळाच्या त्या कारकिर्दीमध्ये 353 बिल आपण त्याच्यासाठी आणलं होतं. हे 353 बिल आणल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये अनिर्बंध अशा पद्धतीची वागणूक काही प्रमाणामध्ये काही कर्मचाऱ्यांकडून, सगळ्याकडून नाही, ती केली जाते. मी आपल्याला उदाहरण म्हणून सांगू इच्छितो सभापती महोदय
थांबा, कशाला काम पूर्ण करा आता.
की नांदेड इथल्या शासकीय रुग्णालयामध्ये 43 बालकांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यावेळेस मी संसद सदस्य होतो आणि अशा वेळेस हा मृत्यू झाल्यानंतर मी दवाखान्यामध्ये भेट द्यायला गेलो आणि भेट द्यायला गेल्यानंतर डीन बरोबर फिरत असताना मोठ्या प्रमाणामध्ये अस्वच्छता तिथं होती, जागोजागी स्वच्छतागृह बंद केलेले होते, कुलूप लावण्यात आलेले होते. आणि अशा वेळेस मी त्यांना सांगितलं की देशाचे पंतप्रधान स्वच्छ भारत असावा यासाठी आग्रही असतात आणि चला आपण मिळून स्वच्छता करूया. आणि आम्ही दोघांनी मिळून स्वच्छता केली, याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आहे. परंतु रात्री 3 वाजता माझ्यावरती एट्रॉसिटी ऍक्ट दाखल करण्यात आला. रात्री 3 वाजता मला पकडायला पोलीस आले. मी या देशाच्या सर्वोच्च सभागृहाचा सदस्य असताना, प्रिव्हिलेज असताना सुद्धा त्यावेळेस काही अर्बन नक्षलाइट्स असलेले लोक रात्री 3 वाजता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलेले होते. माझ्याकडं एक घटना घडली. लग्नाची वरात निघालेली होती. त्या बोंढाराई म्हणून गाव आहे नांदेड तालुक्यामध्ये, वरातीमध्ये भांडणं झाले चाकून मारामारी झाली, एक जण दलित समाजाचा त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला. घोड्यावर बसलेल्या नवरदेवाला माहित सुद्धा नाही काय काय झालं. आजपर्यंत तो नवरदेव तसा उचलला घोड्यावरून आणि आतमध्ये टाकला, अजून सुद्धा तो नवरदेव आतमध्ये आहे. अशा अनेक घटना शहरामध्ये होत आहेत, याचा गंभीरपणे विचार करणं अतिशय गरजेचं आहे. दलित समाजातल्या काही वाड्या वस्त्यांमध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये हे लोक घुसत आहेत. अर्बन नक्षलाइट्सच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये दादागिरी करतात, दडपशाही करतात, अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करतात. परभणीला घटना झाली, मोठी दंगल झाली परभणीला, मोठ्या प्रमाणामध्ये दुकानं जाळण्यात आली, अनेक लोकांवर हल्ले करण्यात आले आणि पोलिसांनी अडवलं. पोलिसांचं कर्तव्य आहे कलेक्टरच्या टेबलवर जाऊन एखादी महिला तिथं बसून जर कलेक्टरला लाथा मारत असेल तर त्यावेळेस पोलिसांनी अडवायचं नाही का? परंतु जो कोणी अडवणारा अधिकारी होता त्याला सस्पेंड करण्यात आलं. एखादा माणूस एखादा सुवर्ण समाजामध्ये जन्माला येतो, ती काय ऐकून घ्या सन्माननीय सदस्य, एखादा सुवर्ण समाजामध्ये जन्माला येतो ती काय त्याची चूक आहे का त्याची? आज या काय चुकीचा शब्द आहे का भाऊ? हा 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 ते सुवर्ण नाही म्हणालो मी, सवर्णच म्हणालो.
सवर्ण, सुवर्ण नाही, सवर्ण.
हा हा
समजून घेतलं सगळ्यांनी.
तर ती काय आमची चूक आहे का? आज मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या अर्बन नक्षलवाद्यांचा शिरकाव झालेला आहे. काही संघटनांचा त्यांनी ताबा घेऊन जागोजागी अशा पद्धतीनं खोट्या ॲट्रॉसिटी दाखल करणे आणि ॲट्रॉसिटी नावाखाली अनेक लोकांचा छळ करणे हे सुरू झालेलं आहे. माझी विनंती आहे, या कायद्याच्या निमित्तानं ह्या ज्या खोट्या ॲट्रॉसिटी आहेत, ब्लॅकमेलिंगचे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये चालू झालेले आहेत, तर ॲट्रॉसिटी कायदा बघा, आम्ही काय कुठल्या समाजाच्या विरोधात नाही. एखाद्या समाजाला कोणी अनुल्लेख करत असेल, त्याला वाईट पद्धतीने वागणूक देत असेल, त्याला जर बोलत असेल तर निश्चित कारवाई करा, परंतु अशा पद्धतीचे खोटे गुन्हे दाखल करायचे, ब्लॅकमेलिंग करायचे, या कायद्याचा सुद्धा या निमित्तानं विचार होणं अतिशय गरजेचं आहे. कारण संयुक्त समितीच्या अहवालामध्ये या ॲट्रॉसिटी ऍक्टचा उल्लेख अपराधांचे अन्वेषण पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याऐवजी पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे देण्यात आलेला आहे. म्हणून या कायद्याच्या निमित्तानं याचाही विचार व्हावा. दुसरं, सरकारी कामकाजातल्या हस्तक्षेपाच्या संदर्भात मंत्री महोदय आपण मांडलेलं आहे. सरकारी कामकाजाच्या संदर्भामध्ये कर्तव्यात कसूरचा सुद्धा कायदा आहे. अनेकदा आम्ही या मंत्रालयामध्ये फिरत असताना 2-2 महिने, 4-4 महिने तुम्हाला सांगतो त्या फाईल पुढे सरकत नाहीत. काही ठिकाणी फाईल मुद्दाम अडवून ठेवल्या जातात. ते यांचं कुठेतरी मूल्यमापन आपण करणार आहोत की नाही? आज हा तो सुद्धा एक प्रकारचा दहशतवादच आहे काम अडवणं म्हणजे. अशा दहशतवादाला आम्ही सुद्धा <laughs> अशा दहशतवादाला बळी चाललोय आम्ही, तुम्हाला सांगतो. 8-8 महिन्यापासून फाईल ठेवलेल्या आहेत आमच्या. तर या सरकारी कामकाजात हस्तक्षेपाच्या संदर्भात 353चा कायदा मागच्या वेळेस आपण त्यांना खास त्यांना ते प्रिव्हिलेज दिलं, याचा सुद्धा त्याच्यावर बोलत आहेत.
या कायद्यावर बोला. या कायद्यावर.
तर ते नाही, याच्यामध्ये उल्लेख आहे ना सभापती महोदय, सरकारी कामकाजात हस्तक्षेपाचा उल्लेख आहे या कायद्यामध्ये. तर पहिले 353 दिलेलं आहे, त्यांना कोणी विचारायला गेलं तर डायरेक्ट 353 दाखल करायला लागलेले. तर तेव्हा सदस्यांनी त्यांचं कर्तव्य आहे म्हणून विचारायला जाणं काय चूक आहे का? ड्युटी तुम्हाला 10 ते 5 आहेत, आम्ही लोकप्रतिनिधी 24/7 आहे, आम्हाला रात्री 2 वाजताही माणसं उठू शकतात. शनिवार रविवार सुट्टी आहे, आम्हाला शनिवार नाही रविवार नाही, कधीही तुम्हाला सांगतो अर्ध्या रात्री आम्हाला येऊन उठवतात. गाड्या घोड्या आहेत, नोकर चाकर सगळं तुम्हाला दिलेलं असताना एखादं काम सार्वजनिक हिताचं, वैयक्तिक काम आम्ही सांगत नाही, पण सार्वजनिक हिताच्या कामासाठी जर अडवणूक करत असतील तर ह्यांच्या अकाउंटेबिलिटीसाठी आपण या कायद्याच्या निमित्तानं याच्यामध्ये सरकारी कामाचा हस्तक्षेप जे आहे तर या विषयाने मी बोलत आहे, त्यांची अकाउंटेबिलिटी काय असली पाहिजे याच्या संदर्भामध्ये आपण काही याच्यामध्ये करणार आहात का? दुसरा माझा प्रश्न आहे की संघटनांची संख्या आपण 64 सांगितली, पण याची यादी आमच्या समोर दिलेली नाही की नेमक्या याच्यातल्या डाव्या विचारांच्या कोणत्या आहेत आणि उजव्या विचाराच्या कोणत्या आहेत. माझी सभापती महोदय आपल्याला विनंती आहे की ह्या 64 संघटनांची जे काही नावं आहेत ही सुद्धा नावं आम्हाला दिली पाहिजे. इंडियन पिनल कोड 1860 चे कायदे आतापर्यंत होते. मागच्या या 17व्या लोकसभेमध्ये याच्यातले बरेच कायदे बदलण्यात आले, काही सुधारणा झालेली आहे. मग हा उल्लेख झाला की बुद्धिभेद, बुद्धिभेद म्हणजे नेमकं कशाला बुद्धिभेद पकडायचे याच्या संदर्भात सुद्धा काही जे व्याख्या आहेत त्या मंत्री महोदय आपल्याला विनंती आहे की बुद्धिभेद करणं याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण सांगितलं पाहिजे. जेव्हा जगण्याच्या सगळ्या वाटा बंद होतात तेव्हा माणसे आत्महत्या करतात किंवा शस्त्र उचलतात.
आज हजारो शेतकऱ्यांच्या आजपासूनच नाही, मला काय कोणत्या या सरकारला दोष द्यायचा नाही, या सरकारला दोष द्यायचा नाही, पण मागच्या 10 वर्षामध्ये 10,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. शस्त्र उचलू शकत नव्हते म्हणून त्यांनी आत्महत्या केल्या. त्या शेतकऱ्यांनी जे शस्त्र उचलू शकत होते त्यांनी शस्त्र उचलले. माणसांचे प्रश्न, जगण्याचे प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीनं हे मांडले जात असताना त्याच्यामधला डावा विचार कोणता आहे, उजवा विचार कोणता आहे, याच्यातली काही सीमारेषा आहे का, हे सुद्धा स्पष्ट करणं अतिशय आवश्यक आहे. एखादं आंदोलन जे शेतकऱ्यांसाठी आवश्यक असेल, सर्वसामान्यांसाठी आवश्यक असेल, कामगारांसाठी आवश्यक असेल, कष्टकऱ्यांसाठी आवश्यक असेल आणि अशा वेळेस ते जर आंदोलन या सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप आणि विधीद्वारा स्थापित संस्थांमध्ये कर्मचारी वर्गामध्ये हस्तक्षेप असं जर ठरवलं जात असेल तर या देशातली आंदोलनं आणि या ज्या समस्यांवर बोलणं आपल्याला थांबवावं लागेल की काय, अशाच पद्धतीचा सुद्धा विचारधारा उजव्याकडच्या या बोलण्यातून मला जाणवली. तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे की या व्याख्यांचे सुद्धा स्पष्टीकरण आपण दिले पाहिजे. धन्यवाद सभापती महोदय, आपण मला बोलण्यास संधी दिली. धन्यवाद.